नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शौर्य रणरागिणी न्यूज आयोजित नवदुर्गा पुरस्कार दोन हजार पंचवीस शौर्य सन्मान आपण ज्या नवदुर्गेला देत आहोत ती एक नवदुर्गा आपल्यासोबत आहे, अर्चनाताई कुरविनकोप, ज्या एक सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि बऱ्याच ठिकाणी त्यांची कामे चालू असतात, जे की वेगवेगळ्या समाजाला प्रेरणा देणाऱ्या महिलांपर्यंत पोहोचतात. तर जाणून घेऊयात आपल्या नवदुर्गासोबतचे काही खास क्षण. नमस्कार अर्चनाताई,
नमस्कार गायत्री मॅडम.
कशा आहात तुम्ही?
मजेत मजेत मजेत.
आमच्या शौर्य रणरागिणी न्यूज कडनं आपल्याला नवदुर्ग पुरस्कार बहाल करण्यात येत आहे. लवकरच त्याचा कार्यक्रम आपण संपन्न होईल. तर या नवदुर्गा कार्यक्रमासाठी आपलं नियोजन का झालं आहे, आपली निवड का झाली आहे, हे आपण प्रेक्षकांना सांगत आहोत. तुमची थोडक्यात ओळख आमच्या प्रेक्षकांना करून देऊ इच्छितात.
मी अर्चना कुरविनकोप, गंगापूर इकडे राहते. माझं वय पासष्ट आहे, त्याच्यामुळे खूप बहुतेक निवडलं असेल मला, कारण मी अजूनही सामाजिक कार्य करते.
करता
फाउंड राधिका फाउंडेशनमध्ये आहे, इंटरनॅशनल एन्व्हिरॉन्मेंट फ्रेंड्स मल्टीपर्पज ऑर्गनायझेशनमध्ये पण मी ॲक्टिव्ह आहे आणि दोन्हीकडे मला प एक पद दिलेलं आहे, त्यामुळे मी ॲक्टिव्ह आहे.
खूप छान अर्चनाताई, एवढं म्हणजे जास्त वय असताना बासष्ट वयामध्ये देखील एका समाजासाठी काम करण्याची तुमची उमेद आपल्या आपल्या चॅनलला ज्या महिला बघत आहेत त्यांना सगळ्यांना प्रेरणा ठरणार आहे. मला तुमच्या बालपणाबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आहे. तुमचं बालपण कुठे आणि कसं गेलं?
बालपण म्हणजे मजेतच गेलेलं आहे एकदम. माझे वडील इन्कम टॅक्स ऑफिसर होते. खरं म्हणजे सांगायला आवडेल मला माझ्या वडिलांचं पण हे की ते पण इतके सिन्सिअर ऑफिसर होते की त्यांना मुंबईहून कोल्हापूरला फायनान्स ऑफिसर म्हणून जेव्हा जिल्हा परिषद फॉर्म झालं होतं तेव्हा तिथून ट्रान्सफर करून दिलं होतं आणि ते एक सिन्सिअर फायनान्स ऑफिसर होते. आणि आमचं सगळं बालपण म्हणजे सगळं कलेक्टर आणि सगळे मोठे मोठे लोकांबरोबर आमचं बालपण सगळं केलेलं आहे. खूप सुंदर गेलेलं आहे. आम्हाला ऑफिस थ्रू सगळं व्हेकल, ऑफिस थ्रू घरात सगळे हे पिऊन्स वगैरे होते घरात सगळं, त्यामुळे बचपन सगळं व्यवस्थित छानच गेलेलं आहे.
खूप छान असं बालपण गेलं आहे, परंतु इतक्या सगळ्या सुखसोयींमध्ये असताना पण तुम्हाला कुठेतरी समाजाला काहीतरी द्यावं असं वाटलं आणि समाजकार्यासाठी तुम्ही स्वतःला या वयात वयात वाहून घेतलंय. खरंच खूप अभिमान वाटतो आहे तुमच्याबद्दल. जसं लग्न झालं त्यानंतरचे काही क्षण असतील तर त्याबद्दल थोडंसं सांगावं.
हो, लग्न आमचं नाते नात्यातच झालेलं आहे. आणि पण माझं एक ध्येय होतं, एक रिस्पॉन्सिबल पर्सन म्हणून मी एक घरात पाहिलं की मी घरी घरातून बाहेर निघाले तर सगळं डिस्टर्ब होणार आहे, त्यामुळे तेव्हा मी पूर्ण घराकडे लक्ष दिलेलं आहे. कारण घरात सासू सासरे, तीन नंदा, दीर जाऊ सगळे होते आणि पुढे मुलं झाल्यावर सुद्धा त्यांच्याकडे माझ्या मिस्टरांनी सांगितलं की तुझ्यासारखं आई करू शकणार नाहीये, त्यामुळे तू ठरव की किती प्रिफरन्स कुठे द्यायचं. त्यामुळे मी मुलं लहान असेपर्यंत, त्यांना ग्रोन अप करेपर्यंत मी जास्ती बाहेर ऍक्टिव्ह नव्हते, पूर्ण घराकडे लक्ष दिलेलं आहे.
बघा, म्हणजे एक जी एक वेळ असते ती वेळ बरोबर त्यांनी साधली की जेव्हा मुलांना एक वेळ द्यायचा होता, संसारासाठी वेळ द्यायचा होता, तो वेळ त्यांनी बरोबर तिथे व्यतीत केला. आणि जेव्हा एक ठराविक वय, ठराविक वेळ आली त्यावेळेस त्या समाजामध्ये काम करण्यासाठी तत्पर झाल्या. अर्चनाताई, खूप असे छंद असतात एखाद्या व्यक्तीचे, तर तुमचा असा वेगळा कुठला छंद आहे?
छंद म्हणजे माझं गाणं ऐकणं आहे मेन, म्हणजे त्यामुळे रिलॅक्सेशन असतं, कुठलंही टेन्शन त्यामुळे घेत नाही मी, एकदम रिलॅक्स होऊन जाते. म्युझिक is my जान असं म्हणायला काय हरकत नाही. अक्षरशः म्हणजे स्वयंपाकघरात समजा अगदीच कंटाळा आला स्वयंपाकाचा तरी मी म्युझिक लागलं तर एकदम मी ऍक्टिव्ह होऊन जाते, एवढं माझं म्युझिकचं छंद आहे. आणि बाहेर जाणं आहे, मैत्रिणींसोबत गप्पा मारणं, मैत्रिणींसोबत ग्रुप, हे खूप मला खूप आवडतं.
कुठल्या प्रकारचं म्युझिक आवडतं तुम्हाला?
गाणे ऐकते मी, म्हणजे कुठलेही, म्हणजे मराठीमध्ये भावगीत खूप ऐकते मी, मराठीतलं भावगीत मला खूप आवडतं.
क्लासिकल. अरे वा,
आणि हिंदीमध्ये पिक्चरचे सॉंग्स ऐकते मी आणि देवाचे पण ऐकते मी. म मराठीमध्ये देव देवाचे आहेत, हिंदीमध्ये पण देवाचे आहेत, देवीचे आणि हनुमान चालिसा वगैरे सगळं युट्यूबवर वगैरे सगळं ऐकत असते मी.
खूप छान,
एकंदरीत मला म्युझिक खूप आवडतं.
खूपच छान छान छंद जोपासला आहे. जर आपल्या निराशा निराशामय मन जर आपल्याला दूर करायचं असेल, सकारात्मकता जागी करायची असेल आपल्या स्वतःमध्ये, तर मला वाटतं म्युझिक ही गोष्ट खूप उत्तम आहे की ज्यामुळे आपण कुठल्याही मूडमध्ये असेल तर एकदम चैतन्य आपलं मनाला मिळतं.
Is the best. हां हां मस्त एकदम. हो,
तर मी असं ऐकलं आहे की तुम्ही सामाजिक कार्य खूप छान पद्धतीने करतात, तर सामाजिक कार्याची पहिली ओळख कोणती?
पहिली ओळख राधिका फाउंडेशन आहे. मी आधी राधिका फाउंडेशनमध्येच ग्रुपला जॉईन झाले आणि मग Radhika foundation through international environment friends multipurpose ऑर्गनायझेशनमध्ये join झाले.
त्याच्या आमच्या प्रेक्षकांना जरा जाणून घ्यायचं आहे, आम्हालाही जाणून घ्यायचं आहे की या दोन्हीही ठिकाणी तुम कुठल्या पद्धतीची समाजकार्य चालतात किंवा तुमच्या पद्धत तुमच्याकडून समाजकार्यासाठी कोणती अशी वेगळी मदत समाजाला होते?
दो दोन्हीकडे भरपूर, म्हणजे एज्युकेशन असेल किंवा प्लांटेशन असेल, फार्मर्सला मदत असेल, सगळं म्हणजे ह्याला काय बरं, इवन गोशाळेला जायचं, सगळं म्हणजे राधिका फाउंडेशन असेल, international environment friends multipurpose organisation, तिथे पण सगळं म्हणजे साधारण सगळ्याच इथे सेम सेम आम्ही काम चालतात आमचे.
कामं अच्छा, म्हणजे सामाजिक कार्याचा दोन्हीकडे पण आढावा खूप जास्त प्रमाणात आहे.
हो हो,
त्यामधून कुठलं असं एक सामाजिक कार्य आहे की तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं?
दोन्ही मस्तच वाटतात.
नाही, सामाजिक कार्य कुठलं की कुठल्या तरी एखादा क्षेत्र, जसं अनाथाश्रमांना भेट देणे, मुलांना मदत करणे, असं कुठलं तरी एक सामाजिक कार्य असतं की तिथे मला खूप रमायला आवडतं, तर असं कोणतं कार्य आहे?
अच्छा अच्छा. नाही, एज्युकेशनच्या दृष्टीने तर मला आवडतंच, प्लस अन्नदाता फार्मर हे पण एक महत्वाचं आहे, त्यामुळे तिथे पण हेल्प करणं हे पण आवडतं.
खूप छान. म्हणजे सामाजिक कार्यामध्ये तुमचा कसा सहभाग आहे हे मात्र तुमच्या या बोलण्यातनं स्पष्ट होत आहे. सामाजिक कार्याचा आढावा लक्षात घेता तुम्हाला बऱ्याच संस्थांनी सामाजिक कार्याबद्दल पुरस्कारांनी सन्मानित केले आहे. तर आम्हाला तुमच्या पुरस्कारांनी ज्या ज्या पुरस्कारांनी तुम्हाला सन्मानित झालं आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती हवी होती.
हो, राधिका फाउंडेशननी पण मा माझ्या कार्यासाठी हे मेडल आणि सर्टिफिकेट दिलेलंच आहे. International environment friends multipurpose organisation त्यांनी पण पर्यावरण मित्र म्हणून अवॉर्ड दिलेलाच आहे त्यांनी पण.
अच्छा, म्हणजे तुम्ही बघत असाल की आपल्या बाजूच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॉफीज आणि सर्टिफिकेट ताईंना मिळाले आहेत आणि हेच हे ट्रॉफी आणि सर्टिफिकेट हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की त्यांनी सामाजिक कार्यामध्ये स्वतःला किती गुंतवून घेतलं आहे. अर्चनाताई, नवरात्र उत्सव सुरू आहे आणि जे बाहेर आपण जग बघत आहोत त्यामध्ये बऱ्याच वेळा किंतु परंतु दिसत आहे किंवा बऱ्याच वेळा असं दिसतं की कुठेतरी काहीतरी कमी आहे. तर आजच्या या युवा पिढीला तुम्ही काय संदेश देणार?
हल्लीच्या युवा पिढीला मेन संदेश देणार म्हणजे त्यांच्याकडे पेशन्स कमी आहे आणि बाहेरचं खायचं जास्ती असं त्यांचं आहे. घरात जे खिचडी करून खा, तुम्हाला कंटाळा आला असेल एखाद दिवशी, शेवटी माणूस म्हटला कंटाळा येतो, पण त्याला मी नाही म्हणत नाही, पण तुम्ही खिचडी करून घरात खा, व्यवस्थित खा, यंगपणी व्यवस्थित खा, खाणं पिणं असेल तर पुढे ओल्ड एजला तुम्ही ताकदवान राहाल, हे सांगायचंय मला यंग जनरेशनला.
आपल्या या साध्या भोळ्या आणि खूप छान अशा व्यक्तिमत्व असणाऱ्या नवदुर्गा अर्चनाताई कुरविनकोप यांच्या बोलण्यातून तुम्हाला त्यांचा साधेपणा खरंच समजला असणार आहे. त्यांचा हा साधा छोटासा एक संदेश आहे की आत्ताच्या युवा पिढीने बाहेर जास्त खर्च न करता स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे, स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी वेळ दिला पाहिजे आणि उद्या असणारे भावी नागरिक म्हणून त्यांनी सुदृढ असलं पाहिजे.
तर एक शेवटचा प्रश्न अर्चनाताई, नवरात्र उत्सव सुरू आहे, तर आपल्या कुटुंबासाठी आई जगदंबेकडे तुम्ही काय प्रार्थना करणार?
सगळे सगळे म्हणजे घरापासून सगळेच सुखात आनंदात राहू दे. घरापासूनच सुरुवात करते मी. आमच्या सगळ्या कुटुंबाला सुखात आनंदात ठेव आणि बाकी नंतर वर्ल्ड पण सुख आणि आनंदात राहू दे.
नक्कीच ताई, नवरात्री दरम्यानच्या या तुमच्या प्रार्थनेला आई जगदंबा नक्की स्वीकार करणार आणि कुरविनकोप कुटुंबियावर तिची अशीच मनोभावे एक दृष्टी असणार आहे. जगदंबा माता की जय.
जय.